ahilyanagar च्या राहुरी तालुक्यातील खुडसर गावात पावसामुळे प्रचंड मोठं नुकसान झालंय. सतीश पवार यांच्या 10 एकर क्षेत्रातील सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, ज्यामुळे संपूर्ण पीक वाया गेलंय. पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात साचलंय की त्यात अक्षरशः पोहता येत आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकऱ्याने टाहो फोडलाय. शेतकऱ्याचा हा VIDEO VIRAL झालाय.
फडणवीस साहेब बघा, पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा. फडणवीस साहेब शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा, काय झालं शेतकऱ्याचं वाटोळं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा, अरे काय वाटोळं आहे शेतकऱ्याचं. कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब पाय पडतो तुमचा. बघा शेतकरी. फडणवीस साहेब पहा आमची सोयाबीन. फडणवीस साहेब अरे न्याय द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं वाटोळं झालं. फडणवीस साहेब शेतकऱ्यांना न्याय द्या. बघा शेतकरी काय करतोय फडणवीस साहेब, अरे वाटोळं झालं शेतकऱ्याचं.